महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांचा वाढदिवस राज्यभरातील कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी तसेच ढोल ताशाच्या पथकाने सलामी देत त्यांना वाढदिवसानिमित्त अनोखी मानवंदनाही देण्यात आली. यावेळी विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून त्यांना वाढदिवसाची भेटही दिली. आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी सिंधुदुर्गातील राणे समर्थकांनी एकच गर्दी केली होती.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.